इकडे बसतो, इकडे बसतो. आमच्या सगळ्यांना
हो गया ना?
ते सर्वांचं नाव डायरीमध्ये लिहून
घेता का आता?
बस बस बस.
बसा बसा.
हो गया. एक सेकंद आमचे.
सोयरे दोन तिथे दोन.
हो गया भाई.
हा.
अरे एम सी का बड़ा खबर है.
मला माहिती होतं.
सर, आमचं
सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आपण काय आरोपींना अटक केली काय?
मानपाडा पोलीस स्टेशनला बावीसमध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे पी I Rahul Maske यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे. याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहे. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद, हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत. मानपाड्याचे senior P I Vijay Kadmane आणि त्यांची team Rahul Maske, A P I Phadol, A P I Phadol आणि डी बीचे कर्मचारी या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे. असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
सर, यांचं म्हणजे काय नेमकं याच्या घरफोडी हे सकाळी करत
एम ओ बी एम ओ बी काय होती सर?
हे सगळ्या रात्रीच्या घरफोड्या आहेत. घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडीकोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या घरफोड्या केलेल्या आहेत.
आता मे महिना आहे, बरेचसे लोक बाहेर येतात.